हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त संपूर्ण मुस्लिम समाजाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन व मुस्लिम जमात नारायणगाव यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे आणि त्यासाठी आपले धनंजय पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर नारायणगावचे उपसरपंच संतोषदादा असतील, आशिष भाऊ असतील, शेलार साहेब असतील, विकास नाना आहेत, इथले मेंबर संतोष पाटे असतील, बाळा असेल, आरिफभाई आहेत, अनेक मान्यवर, मला वाटतं इकडं कते सर आहेत, अजितदादा आहेत, मेहत्रे साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये जे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे, मोहम्मद पैगंबर साहेबांनी जे काही गोष्टी, आता काजी सरांनी एक उदाहरण सांगितलं की त्यांनी जी प्रथा बंद केली त्यावेळेस त्यांना भरपूर त्रास झाला असेल, किंवा सरांनी सांगितलं सत्यशोधक समाजाच्या लोकांनी काही प्रथा बंद केल्या असतील, चालीरीती बंद केल्या, त्यावेळेस त्या त्या लोकांना त्या त्यावेळेस प्रचंड प्रमाणात त्रास झाला. मग मला वाटतं मदिना इथं जाऊन राहावं लागलं मोहम्मद पैगंबर साहेबाला गाव सोडून, बरोबर ना? हे सगळ्यांनाच आहे. मला वाटतं छत्रपती काही वेगळे नव्हते. छत्रपतींनी त्या काळात जेव्हा सती जायची परंपरा होती, स्वतःच्या आईला सती जाऊ दिलं नाही. ही सगळी माणसं ही प्रचंड समाजाच्या पुढं होती आणि त्यामुळं आज त्यांनी केलेलं कार्य हे सातत्याने लक्षात राहते. पैगंबर साहेबांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की सर्वसामान्य लोक जी सगळेजण भक्ती करतात, जी स्वतः घरात इबादत करतात, ती माणसं सर्वश्रेष्ठ आहे. आणि सर्वसामान्य लोकांचं दुःख जाणणं, सर्वसामान्य लोकांची पीडा जाणणं आणि त्यासाठी मदत करणारी ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि याचा प्रत्यंतर मला वाटतं आता मुंबईमध्ये मराठा समाजासाठी मला वाटतं आला असेल की मराठा समाजामध्ये जेव्हा त्यावेळेस तिथली परिस्थिती बिकट होती, त्यावेळेस मात्र मुस्लिम समाजाने त्यांच्या मशिदी उघडून दिल्या, तिथं राहण्याची व्यवस्था केली, तिथं जेवण्याची व्यवस्था केली. समाज कोणता होता हे नाही, माणुसकी धर्म हा सर्वप्रथम आहे. मला वाटतं ह्या समाजाने आपल्याला ह्या आता नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसतो आणि हे सातत्याने आहे. नारायणगाव परिसरामध्ये आपण वागतानीच सगळेच, म्हणजे फक्त एकच समाज नाही, मुस्लिम समाज नाही, हिंदू समाज असेल, हिंदू समाज नाही आपला बौद्ध समाज असेल, सर ही सगळी मंडळी आम्ही एकमेकांच्या हातात हात घालून काम करतो आणि म्हणून नारायणगावचा जातीय सलोखा हा सातत्याने चांगल्या पद्धतीचा आहे. जुन्नरमध्ये थोडा ताण, पण नारायणगावकडे बघायची साहेब सांगते त्यामध्ये कधी अशी परिस्थिती नाही आली की समाजामध्ये भांडणं आली. हा ठीक आहे, व्यक्तिगत भांडणं होत राहतात, त्याला काही पर्याय नाही. परंतु आज नारायणगावचं मी परत हे सांगतो की साहेब आता नवीन आहे, आपण सगळेच आहोत, परंतु साहेबांना निश्चित स्वरूपात एक उदाहरण सांगू इच्छितो की आमच्या मुक्ताई यात्रेला जी शोभेची दारूकाम होतं ते आतार समाजाचं असतं, ते मुस्लिम समाजाचं असतं. त्याचबरोबर ज्यावेळेस हजरत आपला गणपीर बाबाचा संदल असतो, आमची कोल्हे मंडळी सगळी वरती जाऊन कलमा आमच्या कोल्हे मंडळींचा पाठ आहे. आमच्या संतोष मिस्त्री कलमा पडतात तिथं. म्हणजे इतकं आमचा जातीय सलोखा. आमच्याकडं विजूभाऊंसारखं नेतृत्व होतं, बाळाभाऊंसारखा विषय होता. आमच्या सगळ्या यात्रेचे हिशोब विजूभाऊकडे होते. म्हणजे हे सगळं आमचं जाती पेक्षा माणूस जो श्रेष्ठ आहे, माणूस जो आहे त्याला मानण्याचं काम सातत्याने नारायणगावने केलं आणि म्हणून नारायणगाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळेपण जे दिसतंय आमचं, ते त्याचं कारण हे आहे. आणि मला वाटतं आज ह्या आरोग्य तपासणीच्या शिबिराच्या निमित्ताने आपण सातत्याने अनेक शिबिरं घेत असतो. स्वर्गीय अनिल दादा भाऊच्या माध्यमातून आपण शिबिर घेतो. आज इथेही शिबिर आहे. आता मध्ये शिबिर वडदला आशाताईंच्या माध्यमातून शिबिर झालं. आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक चांगल्या प्रकारचं मन लागतं, स्वच्छ मन. कारण शिबिर घ्यायचं फक्त आणि शिबिरातून पुढे येणाऱ्या पेशंटसाठी मात्र काम करायचं. सरांनी मला सांगितलं की आता आभा कार्ड काढून घ्या, पण सर तुम्हा आयुष्यमान कार्ड, तेच आभा कार्ड, आयुष्यमान भारत आभा. तर आयुष्यमान भारतच्या बाबतीत एक शोकांतिका आहे सर, की आपल्या नारायणगाव परिसरामध्ये अजून एकाही हॉस्पिटल मान्यता भरपूर आल्यात, पण त्या माध्यमातून काम होताना दिसत नाही. दुस नाही, हॉस्पिटल भरपूर आली मान आशिष भाऊ जवळजवळ पाच हॉस्पिटलला मान्यता आलेली आहे आबाची, आयुष्यमान भारतची. मग तिकडं महात्मा फुल्यांचं जे आपलं मुख्यमंत्री सहायता निधी आहे त्यातलं काम चालतं. आभा कार्डचं काम अजूनपर्यंत नारायणगावमध्ये कोणत्याही हॉस्पिटलने चालू केलेलं नाही, मान्यता आलेली आहेत. ही माझी व्यक्तिगत माहिती आहे आणि त्यासाठी खरं काम आपण केलं पाहिजे. अर्थात हो, हा त्याचा फॉलोअप आपण घ्यायला पाहिजे, कारण सर्वसामान्य लोकांना पाच लाखापर्यंतचं जर काम तिथं मेडिकलसाठी जर मिळणार असतील, मोठी गोष्ट आहे. बाहेर गावून जाऊन काम करावं लागते आज आपल्याला कोणाला पण, ते इथल्या इथं होणार आहे. आणि त्या माध्यमातून खरं तर अर्थात ती आमची प्रशासकीय सर, ती आमची प्रशासकीय थोडीशी ती असेल, त्याच्यावर निश्चित स्वरूपात काम करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीने असेल, हे निश्चित स्वरूपात करू.